अय, रडायला काय झाले? हा?
काय नाही.
आई बॅगा बिगा भरल्यात.
भरले आता, पोरगी जायची म्हणल्यावर नकोय.
मग मग जायचं म्हटल्यावर तू मग रडायला लागली कशा पाय? शाळेला चालली आहे ना?
अहो शाळेला चालली पण पहिल्यांदाच चालली ती बाहेर, आपल्यापाशीच होती का नाही इतके दिवस?
बर बर बर, आपल्यापाशी होती म्हणून वाईट वाटते काय तुला? हा?
अहो, पहिल्यांदा सोडली, आता चालली बाहेर म्हणल्यावर तिला माहित नाही बाहेर जगात कसं वावरायचं कसं नाही, तिला सवय नाही. आता पहिल्यांदा चालली आपल्यापासून म्हणल्या आपल्याला वाईट वाटतंय का नाही सांगा घरात?
हा, मला पण वाटतंय की वाईट, पण एवढं पण रडण्याची काय एवढं रडायला लागली आहेस पाकजण? हा, येईल की महिनाभरानं, दिवाळीला जवळच आहे की.
अहो येईल, यायच्या टायमाला येईल की, पण तिला पण तिथलं नवीन कसं आहे कसं नाही तिला तर काय माहिती आहे सांगा. आता पहिल्यापासून घरात राहिली, बाहेर कधी गेलीच नाही, कुठल्या नातेवाईकाकडं नाही, कुठल्या कोणाकडंच नाही, मग तिला सवय नाही त्यामुळे वाईट वाटतंय.
काय?
आजपर्यंत तिला कधीच आपण सोडलं नाही एकटं.
बरोबर आहे तुझं, मग होईल की सवय लागेल राहत राहत, मग एवढं का लय रडायचं असतंय? हा, गपचूप बस, रडू नको.
पोरीची जात आहे. पोरगं असतं तर काय वाटलं नसतं, पोरी जात आहे म्हणून वाईट वाटत.
हम्म, बरं, पोरगी पोरगा लय असं काय वेगळं नसतंय. गेल्यावर
पोरांना काय नसतं वाटत व पोरींना वाईट वाटतं, तिथली सवय होस्तोर, तिथलं वातावरण. आता आपल्या इकडं खेड्यात आपण राहिलेलो आहे, इथली आणि तिकडली वेगवेगळी पद्धत आहे का नाही जरा, तर वातावरण वेगळं आहे. गेल्या आजारी पडल आता.
हम्म, चांगलं बोल, गेल्या गेल्या आजारी पडल. येड्यागत राहू दे की, तिचं भविष्य आहे, तिचं ते बघायला नको, शाळा शिकायला नको? हा, मस्त, मला पण लय काळजी आहे की, तुझ्यापेक्षा मला लय काळजी आहे मुलीची. तू रडून दाखवते, मग आम्ही रडून दाखवत नसतो, आमच्या मनात असते दुःख. काय ते रडू नको.
जाऊ ना, तिचं भविष्य घडायचंय म्हणूनच सोडायचंय, आता काय करायचं. आपल्यापाशी किती दिवस राहणार ती? झाली आता 12वी, 12वी होस्तोरच आपल्यापाशी, तिथनं पुढं कशी राहील?
हम्म.
येईल 2 दिवस पाहुण्यासारखी सुट्टीला आणि जाईल.
बर बर, जाऊ दे, रडू नको. हा.
बॅगेत मग पुरीचे ज्या वस्तू आहेत ते भरल्यात का व्यवस्थित? तिचे कपडे बिपडे म्हणा, दप्तर, अंथरून पांघरणं.
भरलंय की, हातरून पांघरून हाय, कपडे येते तिची, काय लागतंय ते तिला सगळं दिलंय.
हा.
सगळं भरलंय म्हणून एवढं झालंय.
बर, मग खायला काय तर बनवून दे गोडधोड.
खायला पण बनवते की, पण उद्या आपण लवकर जाणार आहे, मग लवकर जायचं म्हणल्यावर उद्या कुठं उरकत बसायचं म्हणून आता बॅगा भरून ठेवले त्या.
बरं केलं व्यवस्थित. तिचं काय बाकी राहिलंय असं काय म्हणायला नको, व्हायला नको.
हम्म.
परत ना यालपाटा नको, आत्ताच तिचं सगळं व्यवस्थित.
खायची बॅग दुसरी पिशवी बारकी एक करायची मग.
बर बर बर. यात कपडे तिचे सगळे पूर्ण घेतलेत का?
सगळं घातलंय आता यात.
हम्म.
तिला लागतंय तेवढं 2 महिन्यापुरतं, पुन्हा दिवाळीत ही आली बिली तर पुन्हा अजून नेईल.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
हम्म.
हा.